कराडमध्ये सोन्याची बनावट बिस्किटे देऊन त्या बदल्यात पैसे उकळण्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. हा प्रकार घडत असताना सोनाराने योग्य वेळीच पोलिसांना माहिती दिल्याने तिघांना रंगेहात पकडण्यात आले. हे तिघे बनावट सोन्याची बिस्किटे विक्रीस आणून तब्बल पन्नास लाखांची फसवणूक करण्याच्या तयारीत होते. गोविंद पदातुरे राहणार अहमदपूर, जिल्हा लातूर, सर्जेराव कदम राहणार पिसाद्री, कोल्हापूर आणि अधिक गुरव राहणार म्हासुर्णे, खटाव अशी या प्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील मुजावर कॉलनीत राहणाऱ्या आसिफ मुल्ला यांचे रॉयल ज्वेलर्स नावाचे सोन्या चांदीचे दुकान आहे. मंगळवारी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास एक जण दुकानात दाखल झाला. त्या व्यक्तीने त्याचे नाव गोविंद पदातुरे असल्याचे सांगून माझ्याकडे चोवीस कॅरेटचे पाचशे ग्रॅम शुद्ध सोने आहे, ते मला विकायचे आहे असे सांगितले. गोविंद पदातुरे याने त्याच्याकडे असलेल्या बिस्किटांपैकी एक बिस्किट पांढऱ्या प्लास्टिक पिशवीतून काढून आसिफ मुल्ला यांना दाखवले. हे बिस्किट पाहता क्षणी खोटे वाटल्याने मुल्ला यांना संशय आला. त्याचवेळी गोविंद याने आपल्या मित्राच्या घरी गजानन हाऊसिंग सोसायटी येथे व्यवहार करून असे सुचवले. आसिफ मुल्ला यांना संशय आल्यामुळे त्यांनी गोविंद यांची नजर चुकवून कराड शहर पोलीस ठाण्यातील कर्मचारी मोमीन यांना याबाबतची माहिती दिली. पोलीस तातडीने प्रकरणाची दखल घेत तिथे पोहोचले आणि उपस्थित तिघांची झडती घेण्यात आली. झडतीमध्ये त्यांच्या खिशातून बनावट सोन्याची अकरा बिस्किटे सापडली. पोलिसांनी गोविंद पदातुरे, सर्जेराव कदम आणि अधिक गुरव यांना ताब्यात घेतले असून फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
कडे एक सोनाराने एक इन्फॉर्मेशन दिली की त्याच्याकडे एक इसम जे लातूरचे आहे, अहमदापूरचे, आणि ते आल्यानंतर सांगितलं की मी असं असं सोनार आहे आणि मला इथं सोनं विकायचं आहे, मी असं फिरून मी सोनं विकतो वगैरे असं सांगितलं. आणि हे एक्साईजचं सोनं आहे आणि हे मी तुम्हाला पन्नास लाखामध्ये मी तुम्हाला देतो असे मी सांगितलं. जे काहीतरी एक एक किलोच्या घरात आहे ते सोनं आणि तुम्ही ते घ्या असं सांगितलं. सोनार असल्यामुळे त्यांना असं वाटलं की एक माणूस लातूरचा अहमदाबाद अहमदापूरवरनं येतो आहे आणि इथं विकतो आहे आणि माझे ते माझे लोकं आहेत आणि त्यांच्याकडे ते आहे असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे मग त्यांना संशय आला, त्यांनी आपल्या पोलिसांना कळवलं. पोलिसांना कळवल्यानंतर पोलिसांनी त्याच्या संबंधाने थोडीशी एक टीम आम्ही तयार केली, ऑफिसर्स आणि आमच्या कर्मचाऱ्यांची टीम केली आणि त्या त्याच्या व्यक्तीला आम्ही फॉलो केलं. आणि फॉलो केल्यानंतर ज्यावेळेला ते लोक लोक त्या ठिकाणी आले आपलं सैदापूर रोडला एक हॉटेल आहे, जिवाळा हॉटेलच्या बाजूला, तिथं ती आली. त्यावेळेला तिथं ती आम्हाला ती डिलिंग करताना आम्हाला दिसली. त्यावेळेला पोलिसांनी त्यांना ते ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना ते तिथं ते सोनं ते अकरा बिस्किट्स आम्हाला ते दिसले. त्याच्यावर सोन्याचा लेअर लावलेला आणि आतमध्ये तांब्याचं हे असलेली हे आम्हाला दिसले. ते सोनार सांगितले डुप्लिकेट आहे, कारण की तो स्वतः सोनार होते, फिर्यादी सोनार आहे. तर त्यांनी सांगितलं की असं असं ते हे आहे. आणि मग त्यांना आम्ही चौकशीमध्ये अधिक चौकशीमध्ये आम्ही विचारलं हे काय, म्हणजे तुम्ही काय हे कुठून आणलं, काय आणलं? तर त्यांनी सांगितलं की आम्हाला इथं कुठलं तरी एक पार्टी आम्ही हे करणार होतो आणि त्याला आम्ही असं आमिष दाखवणार होतो, जसे ह्या त्या पार्टीला आम्ही सांगितलेलं आहे, आमिष दाखवलेलं आहे. आणि मग बाबा आमच्यातलंच कोणतं पोलीस पोलीस म्हणून येणार आणि त्याची आम्ही रक्कम घेणार आणि जाणार, अशा प्रकारचं ते त्याचं काम, त्याचा ॲक्ट असल्याचं त्यांनी त्यांनी सांगितलं. त्याप्रमाणे ह्या सोनाराची फसवणूक करण्याचा जो त्याचा उद्देश आहे तो उद्देश साध्य जरी झाला नाही तर तसं त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे चारशे वीस आणि पाचशे अकरा जो I P सीचं जे जुनं कलम आहे, ते टोटल तीन आरोपी आहेत आणि त्यांना आम्ही कोर्टामध्ये पाठवलेलं आहे आणि त्याची अधिक चौकशी करतो आहे.